मंत्री गिरीश महाजन यांच्या कृतीचा निषेध, जिल्हाधिकाऱ्यांना बसपाचं निवेदन. सोलापूर बहुजन समाज पार्टीच्या वतीनं माजी मंत्री गिरीश महाजन यांनी केलेल्या कृतीच्या निषेधार्थ त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, तसेच भीमाची वाघीण माधवी जाधव यांच्यावर सरकार किंवा प्रशासनाकडून कोणतंही दडपण अथवा कारवाई करण्यात येऊ नये, या मागणीसाठी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं आहे. यावेळी प्रदेश सचिव ॲडव्होकेट संजीव सदाफुले, जिल्हा अध्यक्ष अप्पासाहेब लोकरे, शहर अध्यक्ष बबलू गायकवाड, जिल्हा कार्यालयीन सचिव शीलवंत काळे, शहर युवक अध्यक्ष अमर साळवे, शहर प्रभारी सुहास सुरवसे, दक्षिण विधानसभा अध्यक्ष इंद्रजीत वाघमारे, शहर उत्तर प्रभारी नितीन क्षीरसागर, शहर सचिव मीनाज शेख, शहर युवक सचिव सौरभ लोंढे, उत्तर सोलापूर उपाध्यक्ष दत्ता वाघमारे यांच्यासह बलभीम कांबळे, महेंद्र कांबळे, आकाश इंगळे, प्रवीण गायकवाड, रोहन बनसोडे, प्रतीक बुवा लोकरे, सोनू गायकवाड व बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
नाव घेतलं नाही म्हणून त्या महिलेनं तर आक्रोश केलाच, त्याचा तो आक्रोश बरोबरच आहे.
बसपाच्या अधिकाऱ्यांनी प्रशासनानं या प्रकरणाची तातडीनं दखल घेऊन न्याय करावा अशी ठाम मागणी यावेळी केली आहे.
प्रत्येकाने आक्रोश, प्रत्येक घरट्याने नाव घ्यायलाच पाहिजे. न घेतल्यानंतर त्याच्या पाठीमागची त्यांची जी भूमिका आहे.
रोजी महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी प्रजासत्ताक दिन साजरा इंडिपेंडन्स साजरा करत असताना महापुरुषांची सर्वांची नावं घेतली, पण बाबासाहेबांचं नाव त्यांना अत्यंत म्हणजे चुकून राहिलं म्हणाला तो. तर ज्यांनी सव्वीस जानेवारीचा अर्थच त्याला कळत नाही की ज्या सव्वीस जानेवारी जानेवारीमुळं त्याला मताचा अधिकार मिळाला, तो आमदार झाला आणि मंत्री झाला, याच्यापेक्षा दुर्दैव महाराष्ट्राचं कुठलंही नाही. अशा मंत्र्याला या फडणवीस या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्याला आपल्या मंत्रिमंडळातनं काढून टाकावं व जी महिला, ज्या महिलेने धाडसानं सांगितलं की बाबासाहेबांच्या नावाशिवाय काही होऊ शकत नाही, त्यांना तुम्ही पोलिसांच्या ताब्यात देताय. अरे लाजिरवाणी गोष्ट आहे. या महाराष्ट्र सरकारचा आम्ही धिक्कार करतोय. आणि जर का त्या भगिनीवरती काही कारवाई झाली तर अख्ख्या महाराष्ट्रभर आम्ही तीव्र आंदोलन करेल, याची नोंद घ्यावी. जय भीम, जय भारत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.